माननीय उपमुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेबांच्या जिव्हाऱ्याचं शिक्षण हा विषय आहे आणि या संदर्भातलं त्यांनी मला कल्पना यापृतिक आणि या विषयामध्ये त्यांना आपल्या गरीब माणसालाही त्याच्या पाल्याला चांगलं शिक्षण मिळालं पाहिजे क्वालिटी शिक्षण कर्जेदार शिक्षण मिळालं पाहिजे या दृष्टिकोनातलं कार्य करणं अपेक्षित आहे मला बोल सर्व मालेगावकर जीवाचं राहण करू मनात हा शालेय शिक्षण मंत्रालय होतं का आणखी दुसरं मला वाटतं की माझ्या मनापेक्षा उपमुख्यमंत्री महोदय मुख्यमंत्री महोदयांच्या मनामध्ये काय विषय आहे ते जास्त महत्वाचं आहे आणि म्हणून त्या दृष्टिकोनातून आम्ही सगळ्या नवीन मंत्रालय आहे काय आव्हानं काय नवीन आणि काय आहे काय मला माहिती आहे या विषयामध्ये अनेक आव्हानं आहेत त्यांचे पालक असतील विद्यार्थी असतील शिक्षक बंधू भगिनी असतील संस्था असतील या सर्वांना विश्वासात घेऊन त्यांच्याशी चर्चा संपन्न करून यापूर्वीच्या काळामध्ये अनेक का शिक्षक बांधवांनी भगिनी अतिशय चांगलं कार्य संपन्न केलेलं आहे अनेक शिक्षण समिती आहेत त्यांनी गावाने पुढाकार घेऊन या गावांच्या शाळा चांगल्या केलेल्या आणि म्हणून या सर्वांचं मार्गदर्शन घेऊन त्यांना सोबत घेऊन आम्ही पुढे काम घेतो आमच्या शेवटच्या दिवशी म्हणून त्यांना पालकमंत्र्यां राज्यपाल पालक मला वाटतं की माननीय मुख्यमंत्री महोदय दोन्ही उपमुख्यमंत्री महोदय चर्चा करून त्या ठिकाणी विषय पुढे नेत आहेत एक दोन दिवस पुढे पाठीमागा होतात या गोष्टी त्याच्यामुळे काही पण आहे आणि या दृष्टीने पालकमंत्री पदाकमंत्री पालक पद तुम्हाला मिळावा या संदर्भामध्ये पण माननीय मुख्यमंत्री महोदय उपमुख्यमंत्री महोदय चर्चा करून निर्णय करतील ते जे निर्णय करतील त्याची अंमलबजावणी करणार शिवसेना था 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 था। था था था। चार दिवसापासूनच कांद्याच्या संदर्भामध्ये आपल्या नाशिकचे सर्व आमदार आम्ही उपमुख्यमंत्री महोदय मुख्यमंत्री महोदयांना या संदर्भामध्ये भेटतो केंद्राशी संपर्क साधून संवाद साधून जी काही वीस टक्के यादीचं जे काही टॅक्स आहे तो रद्द करणं अशी मागणी आम्ही केलेली आहे मला वाटतं मुख्यमंत्री महोदय उपमुख्यमंत्री महोदय केंद्राशी ऑलरेडी बोललेले आहेत आणि लवकरात लवकर हा निर्णय शेतकऱ्यांच्या हिताचा पत्र सलग पाच वेळा तुम्ही घेऊन आले आता मंत्रिपदही पुन्हा मिळालेलं आहे मालेगाव आणि नाशिक जिल्ह्यासाठी काय विजन आहे मालेगावच्या सर्व नागरिकांचं मी आभार व्यक्त करतो कार्यकर्त्यांचं मी आभार व्यक्त करतो महायुतीच्या कार्यकर्त्यांनी जीवाचं राहण करून आपले स्वतःचे कामधंदे व्यवसाय घराचं काम, काम सुरू त्यांनी धनुष्यबाणाचा महायुतीचा प्रचार केला मी आज आत अज्ञात लोकांनी आशीर्वाद दिले आणि त्यामुळे धनुष्यबाणाचा लाखाच्या फरकाने त्या ठिकाणी यश प्राप्त झालेलं आहे आणि म्हणून विकासाची जी गाडी आपली मार्गदर्शन निघालेली आहे ती आमची प्रमाणे पुरे राहील नाशिक जिल्ह्याच्याही संदर्भामध्ये मागच्या काळापासून आपण जे काही नियोजन केलेलं आहे विकास कामांचं असताव शासन पातळीवर दिलेलं आहे त्याचाही आपण प्रादुर्भाव करू आणि नाशिक जिल्ह्याचा सर्वांगीण विकास साथे करू साहेब खांद्याबरोबरच